प्रत्येक ताईचं स्वप्न असतं की आपलेही केस एकदम दाट, एकदम छान सिल्की तसेच काळे भोर असावेत. पण कुठंतरी पुन्हा ताईंच्या मनात एक प्रश्न येतो की आता आजकाल तर सगळं केमिकल आहे आणि आपलं म्हणजे केसांचं स्वप्न ही स्वप्नच राहील. तर बहिणींनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. आपलं रानकेशरी आयुर्वेदिक हेअर ऑइल शंभर टक्के नैसर्गिक आहे. सतरा वनस्पती घटकांपासून आपलं रानकेशरी आयुर्वेदिक हेअर ऑइल बनतं. कुठलंही केमिकल त्याच्यामध्ये यूज केल्या जात नाही. स्वतः तुमच्या समोर हेअर ऑइल बनवल्या जातो आणि स्वतः मी बनवते बरं का. कुठं आपण असं काही नाही की बाहेरून आणलंय ते किंवा मग पॅकिंग वगैरे. तर तुम्ही व्हिडिओ बघा तर तुमच्या लक्षात येईल. आणि हे बघा माझे केस बघा तुम्ही किती छान सिल्की पण आहेत, काळे पण आहेत. फक्त एवढे की मी केस कट करते, नाही तर लांब सडक पण खूप होते.